हा.
ए, तो बघ, बिबट्या आला परत.
हे बघा लाईट लाईट लाईट, आपलं लाईट बघा, लाईट किसका है.
तो बघ आला बिबट्या आला बिबट्या. हो.
आमचा लोकेशन एकदम खतरनाक आहे, त्यामध्ये एकदम नदीचे काठ. यो बघा, यो बघा, बिबट्या बिबट्या. हाय मित्रांनो, 31च्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही बघा 31च्या पार्टीला आलोय. आणि हे बघा आता हे चिकन घेतलंय, याची चिकन बिर्याणी बनवायची. आणि हे आहे KFC, एकदम काय ते कुरकुरीत चिकन.
हा.
आणि बनवणारा माणूस तुम्ही तिकडे बघू शकता, तो बघा तिकडे बनवायला लागलाय कसा. एकदम जोरदार काम चालू आहे, जोरदार. आमचं लोकेशन हा
तर नमस्कार मित्रांनो, आता फार फार बेस्ट मजा येणार आहे ना. तर मी आता फार मटण खाणार ना चिकन पोह खान.
अर्धे गण्याबाईला कोथमीर निवडाय दिले.
तर मित्रांनो, मी यापाई मला काम कसा दिलाय.
हा, ओ पुदिना ले लो, पुदिना ले लो,
पुदिना, ये पुदिना, ये कोथिंबीर, ये आलू अद्रक.
कोथिंबीर.
आज बेस्ट मजा येणार आहे.
फार बेस्ट मजा येणार आहे ना.
तोंडाला जबरदस्त आहे,
आमचा लोकेशन जबरदस्त आहे, एकदम नदीच्या काठाला आहे ना. इथं अशी लाईट घेतले, तुम्हाला दाखवीन उजेडातला पण व्हिडिओ.
तोंडाला तर फार पाणी सुटलाय. आम्ही देखा द्यात चिकन फार तोंडाला पाणी सुटेल.
हा जबरदस्त, आपला लोकेशन दाखव. बस एवढा चिकन ना रे. आता पुढचा पुढचा पडाव.
पुढच्या त्याला
हे बघा चिकन, चिकन हे बिर्याणीचं आहे. आणि हे मस्त KFC chicken बनवलं आहे. रेसिपी दाखवणार होतो पण काय झाला, आमच्या इकडं अंधार पण झाला नाही, हे लाईटचा थोडा प्रॉब्लेम झालेला ना, त्यामुळे काय लाईट आली आत्ता जेमतेम लाईट आणली, त्याच्यामुळं रेसिपी दाखवताना आली.
अंधार झाला.
सॉरी मित्रांनो.
जनरेटरवाल्याला बोलवला होता, तो पण लेट आला.
हा रेसिपी दाखवताना आली. आता हे याची बिर्याणी बनवू आणि मस्तपैकी जबरदस्त तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. काय रे? हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फिट मजा येणार आहे, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय.
हा, तर पेट मजा येणार आहे.
आणि लगेच तुम्हाला हॅपी न्यू इयर पण हेच व्हिडिओ देऊ आम्ही तुम्हाला.
केक पण आणलाय.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काकडा आहे.
भात. कांदा एकदम मस्त पैकी असा हे करून घ्यायचा. हा, चांगला लाल सारखं पडतो परतून घ्यायचा. अर्धून काढ.
हे आपली वर्षी महालक्ष्मीच्या यात्रेत दुकान टाकू.
<laughs> हे काय काय सांगतो, महालक्ष्मीच्या यात्रेसंग दुकान टाकू.
महालक्ष्मीच्या यात्रेत वर्षी आमचं दुकान असेल. यो फ्राय करायला.
हा, तुम्ही नक्की या. यो फ्राय कराय असेल ना, मी आजची भाजी कराय बिर्याणी, एक बिर्याणीचं दुकान ना एक याचा.
हा, भाजी कराय. खायचा.
हा, तुम्ही नक्की या हो महालक्ष्मीच्या जत्रेत. जत्रेत तर यालूच रे, आमच्या दुकानात या.
आम्ही पैसे घ्या.
<laughs>
नाही संग होणार हॉटेलचा.
होणार हॉटेलचा मालक मी, पैसे घ्या.
एक नंबर टेस्ट कशी, एक नंबर,
एक नंबर.
नंबर 1 टेस्ट.
और कसा लागत त्या?
आणि ह्यो पहा गणू गेलाय चाखाय.
आ, काय ती चव. हे बघ, काय शिजलं पण इतकं मस्त. वा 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 वा.
आपल्याकडं कामच असं असतंय, एकच नंबर. हा कांदा टाकला, त्यानंतर टमॅटो टाकलाय. आता मस्तपैकी टमॅटो पूर्णपणे शिजवून त्याचा असा पाणी करून घ्यायचा आणि नंतर आपल्या त्याच्यात टाकू चिकन. हा, चिकन बिर्याणी मिक्स, चिकन बिर्याणी मिक्स मसाला टाकू आता याच्यात. आपले गावात गेला
वा घ्या.
सुहाना चिकन बिर्याणी मसाला टाकलेला आहे. हा, हे बघा आता मित्रांनो, आपल्या एक जबरदस्त असा चिकन टाकू याच्यात आणि गेले चिकन आणि मस्त एकदम मिक्स करून घेऊया पहिले. आणि आपला खास सुजा डॉन माणूस आलेला आहे बघा. यावेळेस भरपूर लेट आला हो काय हो, याला फाईन मारत आहे 200 रुपये.
वा वा.
आणि स्पेशल आमचे गेस्ट आलेले तिकडे आणि यांचा बर्थडे सुद्धा आहे, त्यांच्याबद्दल खूप खूप त्यांच्या आल्याबद्दल आमच्या पार्टीत धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
हे आपण आता मस्तपैकी मिक्स करून घेऊ आपल्या बिर्याणी, चिकन बिर्याणीचा चिकन. ओके बस.
काय?
तुला काय पियाचं आहे?
दोस्तो, ये देखो, अजून तर कोथमीर आम्हाला लागेल, अजून कापायची आहे. एवढे कापले.
याच्या पत्रावले
चिकन आमचा शिजलाय, तर उघडून दाखव झाकण.
हे त्या चिकनचा. आणि यो आहे बिर्याणीचा भात. आता तो पण शिजत आलाय, शिजत आलाय भात.
हा भात ठेवलाय बिर्याणीचा. आणि इकडे पण दाखवा, जबरदस्त,
हा, आणि हे बघ.
एक नंबर सुपर झाला एकदम. अजून तर मजा बाकी आहे.
कारण नाही पेटन आहे. हा.
ही बघा लाईट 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 बघा लाईट.
तो बाय आला बिबट्या, आला बाय बिबट्या, बिबट्या आला बाय बिबट्या.
तो आपला पार्टीचा माहोल.
अरे बिबट्या आला बाय, बिबट्या बाय ना, बिबट्याला बिबट्या.
त्याला मित्रांनो, बिबट्या आला, बिबट्या बिबट्या. यो बघा, यो बघा, बिबट्या बिबट्या.
रसिकाचे लग्नात
आज भाईचा बर्थडे आहे आणि हॅपी न्यू इयर पण आहे. त्याच्यामध्ये आम्ही दोन दोन केक आणि फुल सेलिब्रेशन.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कारण त्या गेला कशा?
ये देखो हमारा बिरयानी
अभी तो माहौल बन चुका है, अभी बिरयानी परोसने का एक टाइम आ गया है.
माहौल बन चुका है, हमारा बिर्याणी रेडी है.
और देख लो, ये लेग पीस है, बटर पीस है और ये कांदा प्याज भी सब कुछ है, ग्रेवी है.
कांदा ना प्याज वेगळा.
काका घे टेस्टिंग, टेस्टिंग कर
और टेस्टिंग करके दिखाओ अपना ये शरद.
काका घे टेस्टिंगचा.
और ये देखो हुक्का वाला है. बसलाय
तर मित्रांनो, टाटा बाय बाय, पार्टी खतम.